नाही, त्या म्हणत होत्या, आई म्हणत होत्या की सून फोन पाहते म्हणे आणि सासू काम करते, ते खरं आहे का?
कळवतनीचा ताप्या हौशा.
नमस्कार मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून जुन्या काळातील हळदीच्या लग्नाच्या त्या गोड आठवणी, त्या काळातील आजींच्या त्या भावना, डोक्यावरचा पदर, डोळ्यातील आनंद, आठवणी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली संस्कृती. एकंदरीतच तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला?
जुन्या बुडणाऱ्या परंपरांना एक उभारी देणारा कार्यक्रम वाटला आणि त्यांची कल्पनाशक्ती पण खरं तर खूप सुंदर आहे आणि परंपरा अशी सुरू राहील ना पुढे, म्हणजे बुडणार नाही परत.
बरोबर आहे.
खूप छान वाटलं.
सगळे गीत तुम्हाला आवडत आहे? तुम्ही आईचे गीत बघत असता नेहमी?
सगळे आवडले. हो, बघते.
बघता.
नेहमी बघते. हो, मला खूप आवडते आणि खूप बघते मी ते तुमचे सगळे, तुमचं हे शब्दसुद्धा बघते.
अच्छा अच्छा.
हो, सगळं आवडतं मला.
अच्छा, ह्या एक बघता. हा फॉलो.
हां, धरा ताई.
Okay okay. आजी, तुमच्यामुळं या ठिकाणी आलेलो आहे कार्यक्रमाला. तुमचा खूप म्हणजे बऱ्याच दिवसांनी फोन चालू होता आणि आवर्जून या कार्यक्रमाला या.
हा हा हा.
तुम्हाला कसं वाटलं? आता छोटासा कार्यक्रम झाला, परंतु या कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला?
मला छान वाटलं. मी सारखे ऐकत असते कांताबाई शिंदे, आमच्या गावात पण शिंदे येतं, त्याच्यामुळे मला वाटलं हे आपले पाहुणेच आहेत. <laughs>
अच्छा, तुम्ही आईचे गीत नेहमी बघता तुम्ही?
हा, नेहमी बघते.
आता इतके गीत बघता, एखादं गीत आठवत असेल म्हणू नका, पण कोणतं गीत आवडलं तुम्हाला?
मला माहेरात नव्हती आई, आठवणी येते लई.
ओके. अच्छा
बस, तेच मला बी खूप आवडलंय बरं का. खूप आवडलंय ते. खूप शिकायला भेटतं, खूप म्हणजे खूपच शिकायला भेटतं ह्याच्यात.
अच्छा,
मी सारखं बघत असते आणि ह्यांचं फोटो बघितला की असं वाटतं कधी ते लावीन आणि कधी बघन म्हणून. आणि गाणेसुद्धा मी गुणगुणते त्यांचे, मला ते गाणेसुद्धा आवडते त्यांचे. आणि सगळ्यात जास्त आईचं गाणं जास्त आवडतं.
बरोबर.
आई, वडील आणि भाऊ बहीण सगळे आवडते.
हे गाणं तुम्हाला आता जे गाणं ऐकलं तुम्ही सासू आणि सुनाचं, तर ते गाणं कसं वाटलं तुम्हाला?
छान छान वाटलं.
ही सत्य परिस्थिती आताची.
सत्य परिस्थिती. आवडीचंच गाणं आहे ना. डोळ्याला पाणी आलं हे गाणं ऐकताना.
अच्छा, नाही, सून सासू काम करते आणि सून फोन पाहते.
लय लय खूप छान आवडलं, पण मला पण लय स्वतःच आवडलं. जसं आहे तसंच चाललंय, तसंच चाललंय ना. मग बरं आहे, लय आवडलं माझ्या.
बरोबर. नाही, त्या म्हणत होत्या, आई म्हणत होत्या की सून फोन पाहते म्हणे आणि सासू काम करते, ते खरं आहे का?
मग जे आहे ते आहेच, मग त्यात काय चोरलं पण एक काय काय जे आहे तेच आहे. तसं आहे तसंच आहे ना. मग सासूला भीती का नाही भेट.
या ताईने सांगितलं इकडे उलट आहे म्हणे थोडंसं, है ना? कारण आम्ही कार्यक्रमाला फक्त पैशासाठीच नव्हे तर आपल्या काळाआड गेलेल्या ज्या संस्कृतीला पुन्हा उजाळा मिळावा म्हणून आम्ही प्रयत्न करत असतो. तर तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका आणि त्याचीच एक आठवण म्हणून हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.